हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग म्हणेल, कारण सकाळचे फक्त 7:15 वाजले आणि आम्ही गुरुचरित्राचं पारायण वाचून आलोसुद्धा. 7, 6:45लाच आलो आज, कारण आज आहे 6वा दिवस आणि 6व्या दिवशी 39 ते 43पर्यंत अध्याय, म्हणजे 5 अध्याय होते, तर लवकर झालं आणि आलोसुद्धा. कालही थोडं लवकर झालं होतं, काल 3च अध्याय होते, पण काल आम्ही स्वामीचरित्र घेतलं त्यानंतर परत, कारण आपल्याला मार्गशीर्ष महिन्यात साधारणतः जसे होतील तसे तुम्ही 3, 5, 11, 21 असे स्वामीचरित्र पारायण करायचे होते. आता घरात तर करणं झालं नव्हतं ह्यावेळी, म्हणून तिथे जवळपास आम्ही 20-21 जण बसलेलो आहोत, तर सगळ्यांचे मिळून तेवढे झाले आणि तेवढे आपल्या पदरात पडले किंवा आपल्या सेवेचा बँक बॅलन्स वाढला असं म्हणायला हरकत नाही. तर असो, 7:15 झालेत आणि केकसुद्धा लावून दिलेत. आल्यावर चहा पाणी झाला, इकडे दूध वगैरे तापायला ठेवलं आणि बघत असाल तर हे मी तुम्हाला जवळून दाखवते, एक मिनिट. हे बघा, सुरू आहेत. 6 केक ॲट अ टाईम वरच्या रॅकला बसतात आणि खालीही 6 बसतील, पण मी इतके करत नाही. खालचे कसं होतं, खालचे जरा रॉड जे आहेत ते थोडे जवळ येतात, त्याच्यामुळे खालचे बेस थोडे करपल्यासारखे होतात, म्हणून मी शक्यतो खाली करत नाही. मी एकाच रॅकमध्ये 6 केक ठेवते आणि 6 केक आता लावून दिलेत. मला अजून झाडझूड करायला जायचे बाहेर, पण म्हटलं एकदा ब्लॉग सुरू करून दिला की मग सुरू होऊन जातो, नाहीतर मग आता करू मग करू, आता करू मग करू असं होऊन जातं. तर चहा करून घेतला, कारण थंडी खूप वाजते आणि दूध वगैरे तापवले. खूपच थंडी आहे बाहेर, पण तरी झाडझूड करायला जावं लागणार आहे मला बाहेरची, कारण बाहेर खूप सारं झाडायला सुद्धा असतं या पद्धतीने. आणि गुरुचरित्र म्हटलं की साडीच घालावी लागते आणि दिवसभर मला साडीत टास्क आहे खरं तर. असं वाटतं खूप की आता ही साडी काढून फेकून द्यावी आणि ड्रेस वगैरे किंवा मॅक्सी वगैरे घालावी, पण म्हटलं चला, कारण पार ड्रेसनी पार साडीची सवय मोड व्हायला आली आहे, म्हणून मी म्हटलं आता दिवसभर साडी. आणि आज तर दुकानात शॉपला एकही केक शिल्लक नाही, त्यामुळे इतक्या लवकर मी केक लावून दिलेत. आता 7:15 झाले. जर एखादं कस्टमर आलं आणि त्यांनी केक मागितला तर गैरसोय व्हायला नको, तरी रात्री 2 कस्टमर रिटर्न गेलेले आहेत. कसं होतं, एखाद वेळी ते कस्टमर रिटर्न गेलेले बरे, पण जास्त दिवसाचे केक द्यायला नको. तर आता पहिले केक लावून दिलेत, कारण पहिलं शॉप ओपन झाल्या झाल्या कमीत कमी आपण शॉपला केक तर पाहिजेच ठेवायला, म्हणून तर पहिले केक लावून दिले, शॉपला एक केक नाही म्हणून एवढ्या लवकर. आणि आता झाडझूड करून येते आणि पुन्हा तुमच्याशी. तर आता सगळं आवरले, म्हणजे झाडझूड वगैरे करून आली आहे आणि क्रीम बीट करायला ठेवते. अजून बेस होत आहेत कारण लाईट गेली होती मध्ये. राहू दे, वरद उठलाय आणि त्याला चहा करून दे असं म्हणते, चहा बिस्किट खायचे. क्रीम बीट करून घेते, लाईट आहे तर, परत लाईटचा काही भरोसा नाही. आणि आपल्या शॉपला तर अजिबात केक नाही आहेत, त्याच्यामुळे. सुरू झालं क्रीमचं काम. आता क्रीम बीट झाली आणि बेस झाले की मग केक करायला घेणार. तर आता क्रीम जी आहे ती आपली फेटून फेटून झालेली आहे, हे बघू शकता. या पद्धतीने एकदम छान थिक क्रीम होते. आणि सकाळी बीट केली की मग थोडंसं लाईट वगैरे गेली तरी इतका प्रॉब्लेम येत नाही. तोपर्यंत इथे पाहत असाल तर कुरडई भिजत टाकलेली आहे. आज कुरडई कांदा करायचा आहे, मुलांना कुरडई कांदा खायचा आहे. आणि पीठसुद्धा मळून घेतलं आहे. स्वयंपाकाची तयारी केली की मग थोडंसं बरं होतं. तर या पद्धतीने. आणि आता क्रीम ठेवून देते आणि बाकीचं बघते. आता थोडंसं काम करते, थोडं व्हिडिओचंही काम आहे. चल तर आता जे 6 केक होते लावलेले ते झालेत, क्रीम झाली आहे आणि म्हटलं थोडेसे 5-6 लगेच झालेत तर करून घ्यावेत. इवन मी सगळे सोबत सुरुवात करते, पण आज तसं नाही करणार, कारण शॉपला बिलकुल केक नाही आहे, एकही नाही आहे, बिलकुल म्हणजे एकही केक नाही त्याच्यामुळे. आणि हे 6 जे आहेत ते मी काढून घेतलेत, मी दाखवते. हे बघा, इथे 6 जे आहेत ते डिमोल्ड केलेत आणि पुन्हा एकदा लावून दिलेत. हे बघा, 6 लावून त्यावरती हा जो एक आहे तो छोटासा ठेवला आहे, म्हणजे 7 होतील या पद्धतीने. म्हणजे आज जवळपास 6 आणि 7 म्हणजे 6 13 केक आज होतील. तर एक क्रीम बीट केली आहे, तर हे 6 जे आहेत ते क्रमकोट करायला घेते. पटकन जर कोणाला पाहिजे असला तर पटकन देता येईल. सो चला आता सुरुवात करते केकला. तर हे बघा, एक केक झाला सुद्धा क्रमकोट करून आणि ह्यावरती मी दिसत असेल तर लिहिलेलं आहे आर. एक मिनिट, हे बघा आर लिहिला आहे. आणि आता हा देते वरदकडे फ्रीजमध्ये ठेवायला. वरदची छान आंघोळ झाली आहे, एक छान स्वामींची माळ जपली आहे आणि मस्त मुजरा करून आमचं म्हणजे स्कूलमध्ये जाताना दोघंही स्वामींची एक एक माळ जपतात आणि स्वामींचं दर्शन घेऊन आमच्याही पाया पडून मग जातात. तर आता सुट्ट्या आहेत, पण तरीसुद्धा आंघोळ करून छान स्वामींची माळ जपली आहे. तर जा ठेवणे. तर आता घेते करून.
तर जे केक पाहिले होते तुम्ही 6, तर ते आपले सगळे झालेले आहेत. थांब जरा. आणि आता दुसरी जी पुढची बॅच लावली होती मी 7 केकची, तेही करायचेत. पण त्या अगोदर हे जे केक आहेत इथे जागा नाही आहे, त्याच्यामुळे हे केक जे आहेत ते शॉपला पाठवायचेत. शॉपला एक कस्टमर आले, आहुंनी त्यांना घरी पाठवले. तर तुम्हाला दाखवते आता हे जे केक रेडी झालेत हे, कारण कस्टमर आलेला आहे. तर आता जे 6 केक होते ते झालेत, ते तुम्हाला दाखवते. ते मी लगेच वरदकडे पॅक करून पाठवून देणार आहे शॉपला, कारण मला इथे फ्रीजला जागा राहिली नाही आहे. मला केक बनवायचे आहेत दुसरे. क्रीम आणल्यात त्या दिवशी, त्याच्यामुळे फ्रीज फुल झालेला आहे, त्यामुळे काही जागा नाही आहे, म्हणून बाजू नको, म्हणून वरदकडे ते केक पाठवून देणार आहे. खूप सारखा उद्योग सुरू आहे आता, सुट्ट्या आहेत तर. आणि इथे बघा 6 केक आहे. मी तुम्हाला म्हटलं की कस्टमर आले, पण त्यांना हवा आहे ब्लॅक फॉरेस्ट, आणि ब्लॅक फॉरेस्ट अजून बनवायचा. त्यांना सांगितलं संध्याकाळी पाठवून द्या, मिळून जाईल. तर आता बॅक कॅमेराने अगोदर केक दाखव. तर इथे बघू शकता हे जे 6 केक आहे हे मी बनवले आहेत. आणि आता हा आहे मँगो अर्धा किलोचा, त्यानंतर आहे रसमलाई, त्यानंतर आहे कुल्फी फालुदा, अगेन एक रसमलाई, हा थोडासा लाईट बनवला आहे आणि थोडासा डार्क बनवला आहे. हा आहे कुल्फी फालुदा, हा थोडासा अबोली कलर आहे आणि हा थोडासा पिंक कलर आहे. कसं थोडंसं दिसायलाही व्हेरिएशन दिसतं म्हणून जरा असं बनवलं आहे आज. आणि हा एक आहे व्हाईट फॉरेस्ट स्क्वेअर शेपमध्ये. एवढे झालेत आणि अजून आता ऑर्डर आहेत त्या तुम्हाला सांगते, पण अगोदर हे पॅक करून देते. आता पुन्हा एकदा हे जे 3 आहेत तर ते पॅक करून ठेवलेत आणि आता हे वरद ते देऊन येईल आहोंकडे आणि पुन्हा हे घ्यायला येईल. तर आता बाकीचे बनवते, अजून 7 बेस आहेत, दाखवते तुम्हाला.
पळत पळत आलो.
का बरं?
अगं, एक गाडी होती मारुती सुझुकीची, त्याच्या मागं ना स्वामींची आउटलाईन होती.
हां. हां, काय होतं स्वामींची आउटलाईन म्हणजे स्वामींचं चित्र.
आणि आउटलाईन होती. हां, पण त्याच्या आतमध्ये काहीच नव्हतं, तोंड वगैरे.
हां हां, ते असते. हां हां, स्वामींची मूर्तीसारखं असतं.
हां, आणि आतमध्ये ना एक स्वामींची मूर्ती होती व्हाईट कलरची.
हां हां हां.
हां, म्हणून पळत पळत आलो.
तू सकाळी जप केला ना म्हणून तुला आज लगेच दिसली बघ, है ना?
हां.
सकाळी जप केला ना आपण रोज, तर आपल्याला रोज दिसते. तुला स्कूलमध्ये जाताना पण दिसते ना? ठीक आहे, चल आता ते बाकीचे राहिलेले 3 घेऊन जा, म्हणजे मी बाकी करायला घेते. ओके. तर आज खरंच खूप उशीर झाला. ते सगळे केक बनवले 6, ते आता दिले आणि टॉपर्स बनवले सगळे, कारण टॉपर्स राहिलेच नव्हते. आणि ह्या टॉपर्सचा व्हिडिओ बनवला आहे, तो आपल्या चॅनलवरती नक्कीच येईल. तर बघा खूप सारे टॉपर्स मी बनवलेत वेगवेगळ्या प्रकारचे, जवळून दाखवते. तर हे सारे टॉपर्स बनवले, आता फ्रीजमध्ये ठेवते आणि केक बनवायला घेते. पण केक जे ते 6 बनवले आणि 7 बेस बनवले. हां ठेवतं. आणि हे तर शॉपचे झाले, प्लस 1 किलो आहे पायनॅपल केक. हे बघा हा बेस बनवला 1 किलोचा आणि 1 किलोचा दुसरा पायनॅपलचा हार्ट शेपचा, आत्ता जस्ट फोन आला यांचा. आणि अर्धा किलोचा मिक्स फ्रूट. आता ते 2 लावून देते, जो हार्ट शेपचा आणि मिक्स फ्रूटचा. ऐक ना, हार्ट शेपचा मिक्स फ्रूटचा लावून दे केक. आणि हे 7 प्लस हे 3 म्हणजे 2 1 1 किलोचे आणि एक अर्धा किलोचा, हे 3 ऑर्डरचे आणि 7 शॉपचे, असे जवळपास अजून 7 आणि हे 3 10 केक बनवायचेत. वाजलेत जवळपास 3, खूप उशीर झाला आहे. आणि टॉपर्सला जवळपास आमचे 2-3 तास निघून गेले. आणि व्हिडिओ म्हटलं का खूप उशीर होऊन जातो. असं मी आता पटपट केक बनवून घेते आणि पुन्हा डायरेक्ट केक झाले की दाखवते. तर तुम्हाला म्हटलं की सगळे केक झाल्यावर भेटते, पण खरंच मला झालंच नाही. बरेच केक बनवले, जवळपास 2-4 तर केक गेले, पण एक खूप सुंदर बनवला होता, पण तो तुमच्याशी नाही शेअर करता आला मला. तर आता हे 2-3 जे आहेत ते मी घेऊन जाणार आहे. झालं असं आहे की मुलं गेलेली आहेत मॅमकडे, त्यांच्या काहीतरी प्रोग्राम आहे ट्युशनच्या मॅमकडे. आणि तर आता हे 2-3 केक मी घेऊन जाते आणि तिथे गेल्याच्या नंतर मी काउंटरमध्येच तुम्हाला सगळे केक दाखवते, कारण सगळे मी केक आजच बनवलेले आहेत. तुम्हाला शेअर केलं होतं की मी एकही केक शॉपला नाही आहे म्हणून. आणि 1-1 किलोचे 2 केक होते, त्यातला एक गेला, एक आहे शॉपला असं हे बोललेत, ऑर्डरचा होता तो. तर असेल तर तुमच्याशी शेअर करेल आणि तिथलेही नेलेले शेअर करेल. मध्ये हे येऊन गेले घेऊन 3 केक आणि दीदीनेही 1 किलोचा नेला होता आणि एक इथून घरून डिलिव्हर केला मी. तो खूप सुंदर बनवला होता, मिष्टी नाव होतं मुलीचं, मिष्टी, खूप छान. पण जाऊ द्या, नाही तुम्हाला दाखवणं झालं. तर आता हे केक मी शॉपला घेऊन जाते आणि पुन्हा तिथून तुमच्याशी बोलते. तर हे बघा मी पॅक केलेले आहेत 3 केक. हे असे 3 केक घेऊन मी ॲट अ टाईम जाते. मी असो मुलं असो 3 केक घेऊन जातात. तर चल, तर आता मी शॉपला आलेली आहे आणि सगळे केक आहेत. अजून 6:30 वाजले, त्याच्यामुळे केक काही गेलेले नाही आहेत. इथून पुढे खरं केक जातात आणि थोडे जास्तच बनवलेत आज.
केक दे.
आले का घ्यायला? एक मिनिट.
Rupees 300 received on PhonePe.
तर आता केक गेलेला आहे आणि एक कुल्फी फालुदा दिला आहे त्यांच्यासोबत आणि एक एक किलोचं, म्हणजे दोन केक त्यांनी नेले. एका केकचे पेमेंट ऑलरेडी केलेलं होतं त्यांनी. आणि आता मी तुम्हाला बाकीचे केक दाखवते आणि मग बोल. तर आता हे बघा आपले आजचे केक आणि तुम्हाला दाखवते मी जवळूनसुद्धा. तर इथे आहे पायनॅपलचा हाफ kg, हे टॉपर्स आज बनवलेत. त्यानंतर हा आहे मिक्स फ्रूट हाफ kg, त्यानंतर आहे ब्लॅक फॉरेस्ट हाफ kg, त्यानंतर हा छोटा आहे, मी 200 रुपयांना विकते. हा आहे ब्लॅक फॉरेस्ट, त्यानंतर आहे चॉकलेट, हे बघा, त्यानंतर आहे रसमलाई, त्यानंतर आहे ब्लॅक फॉरेस्ट, त्यानंतर आहे बटरस्कॉच, त्यानंतर आहे स्ट्रॉबेरी, त्यानंतर आहे मँगो, त्यानंतर पुन्हा अगेन रसमलाई, कुल्फी फालुदा आणि व्हाईट फॉरेस्ट. तर कुल्फी फालुदा गेलेला आहे. यातले तुम्ही व्हाईट फॉरेस्ट आणि कुल्फी फालुदा आणि रसमलाई पाहिलेले आहेत आणि बाकीचे पुन्हा मी तुम्हाला तर या पद्धतीने होते आजचे केक. खूप सारी धावपळ, अशीच धावपळ असते शक्यतो बऱ्याचदा आणि त्याच्यामुळे व्हिडिओ खरं तर बनवणं होत नाही. तरी आज एकही शूट झालं नाही, तरी 1 किलोचा एक आणि एक अर्धा किलोचा गेलासुद्धा, तो तुम्हाला नाही दाखवणं झालं. असो, या व्हिडिओचा इथेच एंड करते. बाकीचं बघूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.